नमस्कार मित्रांनो, माझ्या shelake vakil चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, ज्यावेळी पोलीस एखाद्या आरोपीला पकडून येत असते त्यावेळी फार मोठी चूक ही आरोपीची का असते? मित्रांनो, पोलीस पकडून नेल्यानंतर 4-4 दिवस पोलीस स्टेशनमध्ये ठेवून घेतात आणि काय झालं हे न सांगता सोडून देतात. अशा वेळी मित्रांनो, तुम्हाला काही गोष्टी माहीत असणं गरजेचं आहे, कारण ज्यावेळी पोलिसांनी पकडलं त्यावेळी तुम्हाला का पोलिसांनी पकडलं विचारण्याचा अधिकार आहे. त्यांना भिवून जाऊ नका. कशासाठी पकडलं, का पकडलं आणि पकडल्यानंतर तुम्ही गुन्हा केला असेल नसेल तरी 24 तासाच्या आत मेहरबान कोर्टासमोर तुम्हाला जामीन देण्यासाठी उभं केलं पाहिजे, कोर्टासमोर हजर केलं पाहिजे. हे पहिली गोष्ट तुम्हाला मित्रांनो माहिती असणं फार गरजेचं आहे. तुम्हाला पकडताना कोणत्या कोर्टानं तुम्हाला पकडण्याचा आदेश दिला त्याचं अरेस्ट वॉरंट हे तुम्ही पाहू शकता मित्रांनो. त्यामुळं पोलिसांनी पकडल्यानंतर घेऊन जाऊ नका, त्यांना तुम्ही विचारू शकता. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.